राम राम सरपंच.
राम राम. काय म्हणते बाबा?
कुठं ना काय ना असं अध्यक्ष कुठे गेलेत म्हणलं?
अध्यक्ष?
हा?
काय माहित, रानात असेल.
बर बर.
लय दिवसात ना आला.
गावाला गेलतो जरा.
गावाला काय केलं?
हा?
गावाला काय केलं?
काय असंच गेलतो.
गेलं गेलं.
आता गेलतो असं जाय, लय दिवसात नाही गेलतो.
लय दिवसात नाही गेलतो का?
हा.
या मायला कुठं फिरतो गाव गाव काय माहित, लयच फिरतो.
काय नाही, ते ह्याच वर्षी गेलतो गावाला.
ह्याच वर्षी गेलता, पण लक्ष ठेवायचं जरा.
कुणावर?
कोणावर म्हणजे तळच आहे तू एक. अहो, गावावर लक्ष ठेवायचं.
बर बर.
कार्यकर्ता आहे तू गावातला.
त्याचा कार्यकर्ता.
अवघड आहे बाबा तुझा. जा मग, राहणार होते.
बर बर, जातो मग.
अगं
हा?
हतरात घेऊ का?
कुठं दिसत ना ते, दिसत दिसत त्या तिकडे आहेत वाटतं. अय, अध्यक्ष.
लय गवत वाढलंय ना. अय लका लका अही.
काय करतात?
कुठं फिरतो लका?
तुमच्याकडे चालतो, काय करतात?
काढतोय.
काय?
गावात.
गावात वय, असं म्हणा की मग.
हं.
काय इतकं उन्हात काढता वय?
मग काय करा, उन्हाच काढू लागतंय.
चला चला.
लय जोर लय जोर वाढलंय.
वाढलंय का?
मग काय तर.
कुणाला तरी लावायचं असते काढायला.
काय थोडंफार काढायचं आपलं, थोडंफार काय आपलं, काय बसले बसल्या काय थोडंफार काढायचं आणि काय करतो बसले बसल्या का?
बर बर.
हा, मग काय आता कुठे गेलता बेटा काय?
गावाला गेलतो राव.
हा आला का म्हणलं बाबे बाबे येईन म्हणलं काढू लागा ना, हे तिथून आई लिहिली की आमची सगळी ऊसात का गावात काढू काढू बेटा. काय बेटा तू?
मी काढू वय असलं गावात?
काय लागा कशाला मित्र कशाला बेटा गं?
बरं काढू लागितलं असतं मग, आता चला की सावलीला बसू थोडं.
काय काम आहे काय?
नाही, असं चालतो.
चल बाबा चल, काय म्हणतो, चल बस सावलीला मग तिकडे.
चला चला.
असं काही काढू काढू परेशान झाला गेला का?
तेच ते, आता तब्येत बी खराब झाली काढू काढू.
चल बरं बाबा, चल चल, बस सावली गार सावली हो तिथं.
चला, चला.
काय, बस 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 बस, इकडे बस की रत्ता गाडीच्या इकडे बस की.
काय होतं इथं?
इकडे बसला का इथं हागलंय, इकडे कुत्र हागलंय, बसतो कुत्र्या भाऊ पलीकडे.
बरं बरं, ठीक आहे.
बसतो का आता मांडरे बसतो माझ्या आता.
नाही नाही.
काय लाका अय कार माया, कुठे फिरतो लागा उन्हातानाचं? हा, कुठे हिंडतो उन्हातानाचं? काय चप्पल तरी आहे का बेटा पायात तुझ्या, हा?
अर्धी गुंडी लाव की.
उन्हातानाचं हिंडू नको, बस साईडला. उन्हाताना हिंडतो. मग काय म्हणतो, बोल आता.
काय नाही, तुम्हीच बोला आता लय दिवसात मग.
तुम्हीच बोला. तू चाला आमच्याकडे इकडे आता आम्ही बसलो होतो काडी तिथं.
हा हा.
गावात काडी बसलो होतो, तू झाला आता काय म्हणला, काय म्हणला, लय दिवसातून भेटला लय.
काय नाही, गेलतो गावाला, मुंबईला गेलतो.
दोन चार दिवस काय दिसला नाही. हा, आईला जीवाची मुंबई करून आला म्हण की.
हो, काय तिथं मग गाड्यान फिड्यान बोस गाड्यान हिन किती बी होते काय बी बघायला.
गा बोस गाड्या म्हणजे?
आता ती इष्टीची ती नसतं होय तसलं.
काय?
इष्टीवर इष्टी ती बस.
हा, तिला मग त्याला बोस गाडी म्हणतो काय?
हो.
हं, बसला काय मग?
मग काय.
हं.
काय हॉटेल आणि फिटेल, रोज हॉटेलला जर जात होतो, तिथनं नेलं 10,000 रुपये.
रोज हॉटेल जायचा?
हो.
मग काय का खाल्लं?
तिथं आता तिथं म्हणल्यावर काय बी असतंय.
हं.
मग तीच म्हणलं आता आलतो काल, अध्यक्षाची गाडी घ्यावं म्हणला, तुम्ही दिसला नव्हतात काल.
हम्म.
तुम्ही आज आलो तर काडीत बसला होता तर.
अरे तू गावात काय होतं मग, काय ते वाढलंय गावात येतं ओसातलं, मग काय?
हम्म.
गेला असं कुठं खाल्लं पैसे, लय पैसे.
काय म्हणतो?
काय नाही म्हणलं का, खाल्लं असं म्हणलं, खाल्लं असं म्हणलं तो. हा.
हो, लय खाल्लं होतं.
लय तेवढा लय हुशार तू पंचीन, खाल्लं असं काहीतरी.
हो मग. सगळं पैसे उडून आलो राहून.
हा.
पण येताना गाडी खर्चाला पैसे नव्हतं, मामा पण आणले येताना.
की काय माहिती, मामा कोण आणलं का काय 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 कुठं कुठं आणलं?
काय म्हणता?
हा, दिलं मामा, दिलं वाटतं मामा तुझं मामा म्हणजे कसं असतंय आता, बाचा म्हणजे लाडाचा देणारच मामान.
हो.
काय त्याला विषयच नाही, लाडाचा बाचा आहे तू. मग काय मग एखादा बोट बीट आणत होता की तिथं लागा.
मग काय आई, चप्पल आणली कोल्हापुरी.
हं.
ती आता रानात असली, रानात घालायला जमत नाही ना.
कोल्हापुरी आणली काय?
हो.
आणली श्रीपुरण बोला.
काय म्हणता?
ना काय नाही म्हणलं, आली असं म्हणलं, आली असून.
हो.
आली असून काय.
कोल्हापुरी आणली म्हण.
हं, कोल्हापुरी आता काय काय बघायचं त्याला, गडी नुसता कोल्हापुरी कपडे घालून पांढरा शर्ट घालून पुन्हा काय मग तरडाच फिरत असेल तिकडं.
अहो काळा आहे राव.
तिथं मुंबईमध्ये तरडाच फिरत असेल गडीन काय.
मुंबई म्हणजे व्हय. मग काय राव.
इथं आम्ही का इथंच गावातच आहे आम्ही इथंच.
बरं, येतो की मग उपटायला.
उपटा येतो काय?
गवत.
काय करू मग, दोघं मिळून उपटू आपण.
बर बर.
हा, ये मग तू परत ऊन उतरलं ये.
येतो की.
हं, काय ते एकाला दुसरं.
बर बर.
तू काय जीवाची मुंबई करून आला, जरा खाल्लेलं पिल्लेलं जरा जरा दाखवायचा ताकद जरा इथं.
दाखवतो की, चला तुम्ही आता हे झाल्यावर ऊन उतरल्यावर येतो जरा आता.
हं. काय रे? काय मित्रासाठी लागा तेवढं तरी मदत करू लाग. तुला पार्टी पिर्टी चालतो हॉटेल मध्ये नेतो तुला.
बर बर, जाऊ जाऊ. साधं वडापाव चारीत नाही आणि हॉटेलमध्ये न्यायला लागले.
काय म्हणतो?
काय नाही, नेता वडापाव हॉटेलमध्ये.
हा मग तुला माहित नाही का आपण नेत असतो ना.
हो.
खायला प्यायला आपण काय कमी करीत नाही, नेत असतो, तुला माहित नाही का?
हो, नेतो की.
हं, मग विषयच नाही त्याचा काय. ये मग 4 वाजता ये मग.
बर बर.
हा?
4 वाजता येऊन उपटायचं आणि ती पुन्हा हॉटेलमध्ये केव्हा जायचं?
संध्याकाळी जाऊ की.
संध्याकाळी नेत असतं ते.
नाही नाही, तू टेन्शन घेऊ, संध्याकाळी नेतो मी तुला.
बर बर.
संध्याकाळी ये.
जाऊ जाऊ मग.
हं, घेऊन जाऊ आपली बसंती.
काय?
बसंती घेऊन जाऊ की आपली.
बसंती?
कोण बसंती?
कोण बसंती?
अरे कोण बसंती म्हणजे गाडी आपली.
गाडी वय.
आता जे आयला रताळा गाडी, तुला काय वाटलं मग?
बसंती.
अरे पाठकड्या, बसंती बसंती कोण बसंती गाडला म्हणतो मी आपल्या.
हा.
जाऊ संध्याकाळी घेऊन तिच्यावर बसून जाऊ आपण.
बर बर.
हं, मग चल मग.
उपटात यायचंच नव्हतं राव, पण गावाकडल्या मित्रांचं ध्यान आलं म्हणून आलो. म्हणलं आता जावं गावाकडून एक चक्कर मारून यावा.
अरे गावाकडचा लय ध्यान तुझं गावाकडे मित्रांचं कुठं बेटा पत्ता नसतो तुझं पोरात यायला इकडं न म्हणा की मी गावाकडल्या पोराचं ध्यान आलं, पैसे बिशे संपलं असताना म्हणा आला इकडं आपला न लागला गप्पा हाणायला. किती गप्पा हाणतो रे शिराळाच्या तू?
अरे आम्ही आहेत ना 10,000 रुपये नेलं तर पैशाला काय कमी नव्हतं.
10,000 नेलतं का 10 रुपये नेलतं काय माहिती. काय मग तू 10,000 नेलतं, 10 रुपये तर नेलं असताना 10,000 नेलं म्हण कुठं. इतकं तुला कोण द्यायचं 10,000?
कामाचं लावाय गेलतो.
काय लावा गेलता?
काय लावाय गेलतो म्हणजे ते बियाणं लावाय गेलतो ऊसाचं.
बियाणं लावा गेलतो होय. अरे बियाणे बियाणं लावा गेलतो. जा बाबा जा, शहाणा आहेस तू.
बरं ते सगळं जाऊन द्या, सोन्या कुठे गेलाय? सोन्याचा तपासच नाही.
होय आईला कुठे गेलं काय? माझी गाठ नाही त्याची, कुठे काय कुठं फिरत आहे काय करत आहे मलाच माहित नाही ती कुठे गेलं काय माहित. माझी काय गाठ पडली नाही बाबा.
तुमचाच कार्यकर्ता आणि तुम्हालाच माहित नाही म्हणल्यावर कसं हो?
कार्यकर्ता कायचा कार्यकर्ता, काड्या करता म्हण. कसंच काय नसतंय खरं कोणाचं, कोण कोणाचं नसतंय जवळ काय. तो बी नसतो, तो बी नसता बाडा हाणण्यावर तो बी कार्यकर्ता हा आमचा, पण काय तो बी काड्या करताय तू. काय नाही बाबा, जाऊ दे, जा मला झोपू दे आता, जा झोपतो मी आता.
बर बर, झोपा झोपा, मी जातो सरपंचाकडे गेलतो म्हणलं रानात हाय तर.
जा मग तू, पडी मारतो मी, झोपतो का जा मग.
बर बर.
जा, झोपतो मी आपली निवांत आले कटराला. अगं I I I, तर यायला हिची जागा करतो इथून तिथून आहे हिची सगळी गावात काढून आयला, झोपतो आता, पडी मारतो जरा. आय, आला का पडतंय काय?